नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या परीक्षार्थींनी म्हणजे नवोदय परीक्षेत तयारी करण्याचे विद्यार्थी आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, या अगोदर पण आपण नवोदयचे संपूर्ण स्वाध्याय आपल्या चॅनलवर अपलोड केले आहे, तुम्ही ते पाहा व्हिडिओमध्ये, पहा प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ते मिळून जाते. इथं प्रश्न असा विचारलाय पहा, 17, 8, 21, 13, 41, 2, 27, 31, 51 या संख्यापैकी मूळ संख्यांची बेरीज किती? या संख्यापैकी काय विचारले तर आपल्याला मूळ संख्यांची बेरीज. या संख्या लिहून घेऊया. पहा, यातील मूळ संख्या कोणत्या आहेत पहा. मूळ संख्येचा विचार केला, 17 मूळ संख्या आहे, ठीक, 17, त्यानंतर 8 नाही, 21 पण नाही, संयुक्त संख्या आहे, त्यानंतर आहे 13 प्लस 41 पण मूळ संख्या आहे, प्लस 2 मूळ संख्या, 27 संयुक्त संख्या, 31 मूळ संख्या आहे आणि संपले, आणि 51 संयुक्त संख्या. यांची आपल्याला बेरीज विचारली. पहा, 2 आणि 1 3, 4, 5, 6, 7, 7, 7 आणि 7 14, हातचाला 1, 3 आणि 1 4, 4, त्यानंतर 4 आणि 4 8, 9, 10, म्हणजे 104 बेरीज आली. आणि 104 बेरीज किती नंबरला आहे? ऑप्शन नंबर सी, सी नंबरचा ऑप्शन आहे 104. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? 2019 साली प्रश्न विचारला, हा विचारला 2013ला. त्यानंतर पहा, 0 ही विषम संख्या आहे, ही चूक आहे. 0 ही समसंख्या आहे, हे पण चूक आहे. 0 हे मूळ संख्या आहे, हे पण चूक आहे. 0 हे विषम संख्या नाही आणि समसंख्या नाही. आपण बेसिक व्हिडिओ जे होता पाठवला त्यात पाहिलं होतं. ऑप्शन नंबर डी इथे योग्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 3 नंबरचा, 3ची दर्शनी किंमत आणि 36,890 या संख्येतील 3ची स्थानिक किंमत यातील फरक काढा. पहा, हा प्रश्न आपण इथे घेऊया. 36,890, 36,890. 3ची काय घेऊया अगोदर स्थानिक किंमत. इथं 3 3 मी अंक असं लिहिला, 1 2 3 4, 1 2 3 4, 4 0 आले, वजा म्हणजे 4 0 म्हणजेच किती 30,000 वजा 3, ही स्थानिक किंमत दर्शनी किंमत. 30,000 मधून 3 गेले तर वजाबाकी केली उत्तर येतं 29,997. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी इथे योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक बी 29,997. चौथा प्रश्न आहे, 33 आणि 97 यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे? पहा, दोन्ही मूळ संख्या आहेत, चूक, कारण की एक संयुक्त संख्या आहे. दोन्ही समूळ संख्या आहेत, हे बरोबर आहे. ठीक आहे, आपण सांगू. त्यानंतर दोन्ही 11चे गुणित आहेत, हे चूक आहे. दोन्ही समसंख्या आहेत, चूक आहे. सहमूळ संख्या म्हणजे काय? सहमूळ संख्या त्यांच्यामध्ये एकच सामायिक काय असतो तर विभाजक असतो, एकच सामायिक विभाजक असतो. ठीक आहे, 33चे जर आपण विभाजक काढले पहा 1 3 11 आणि 33 हे मिळतात. आणि 97 जर विभाज्य काढले तर 1 आणि 97 ह्यामध्ये कॉमन पहा 1 1 असा आहे, म्हणजे दोन्ही सहमूळ संख्या आहेत. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते पहा. आणि ह्याचा ऑप्शन नंबर ए उत्तर बघा, कारण शून्याची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत काय असते, एकच असते. त्यानंतर प्रश्न सहावा पहा, 4 5 0 आणि 3 या अंकापासून बनणारी सर्वात लहान 5 अंकी संख्या कोणती? अंक पुनरावृत्त होऊ शकतात. ठीक आहे, आता 3 अंकापासून बनणारी सर्वात लहान 5 अंकी, पण सर्वात लहान 3 ला 3 लिहिले, 0 असेल तर 0 आपण डबल 0 घ्या आणि 45, म्हणजे ऑप्शन नंबर बी इथं तुमचं करेक्ट उत्तर आहे. 2014 साली प्रश्न विचारला आहे. प्रश्न सातवा, एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणतेही विधान सत्य आहे? आता पहा, हे प्रश्न तुम्हाला इथं सोडून देतो मी. जर आपण इथे एन बरोबर 1 घेतला, ऑप्शन पहा, एनचा वर्ग एन क्यूब पहिला, एकचा वर्ग एक, सॉरी हे ऑप्शन ए नंबर चुकीचा आहे. तर बीचा विचार केला, n cube greater than n square, हे पण चुकीचं आहे, एकचा गण एकच असतो एकचे. त्यानं सीचा जर विचार केला, एन एकचा वर्ग एक, एनचा क्यूब एक, हेच होतं बरोबर पाहिजे होतं, हे चुकीचं आहे. ते डीचा विचार करा, एन ग्रेटर दॅन 0, एक हा शून्यापेक्षा नेहमीच मोठा असतो. ऑप्शन नंबर डी इथं काय करेक्ट उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण स्वाध्याय 1.3 सॉल्व करणार आहोत. ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण परीक्षेपर्यंत फास्ट एकूण 12 घटकाचे इथे व्हिडिओज आपण घेणार आहोत, त्यामुळे चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.